स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला. फक्त मुंबईत एकत्र, इतरत्र स्वबळावर लढणार, पण निवडणूक संपताच पुन्हा एकत्र येण्याची रणनीती. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्रित महायुती आघाडीचा फॉर्म्युला निश्चित झालेला आहे आणि त्यानुसार महायुती फक्त मुंबई आणि मोजक्या ठिकाणी एकत्र युती करून निवडणूक लढवली. मात्र अन्य महानगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये महायुतीमधील तीनही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवतील. मात्र या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तीनही पक्ष पुन्हा एकत्र येतील अशी रणनीती महायुतीने आखलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढल्यास मविआला आणि अन्य विरोधकांना त्याचा फायदा होऊ शकतो. महायुतीच्या तीन पक्षांमध्ये मतांचे विभाजन होऊन त्याचा फायदा मविआच्या उमेदवारांना होऊ शकतो आणि हीच गोष्ट टाळण्यासाठी महायुतीने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितरित्या लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढून नंतर पुन्हा एकत्र येतील. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बुधवारी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना याबाबत भाष्य केले. यावेळेस त्यांनी मुंबईत महायुती एकत्र लढेल असे संकेत दिले. देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असणारी मुंबई महानगरपालिका राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांचे शिवसेना आणि मनसे पक्ष एकत्र आले आहेत. या दोघांचे आव्हान महायुती कशा प्रकारे परतवून लावणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत आणि यामुळेच महायुतीने मुंबईत एकत्र लढण्याचा निर्णय घेतल्याचं दिसत आहे. तर उर्वरित ठिकाणी रणनीती आखून एकत्र लढायचे की वेगवेगळे लढायचे हे आम्ही ठरवू असं devendrafadnavis यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.